नाही, एक तर वाल्मिक कराड हा मुंडेंच्या कंपन्यामध्ये पार्टनर आहे, तो शेअर होल्डर आहे, अधिकृत डायरेक्टर आहे आणि त्याचा सूत्रधारच मुळात हा वाल्मिकी वाल्मिक कराड आहे. आणि यांचे धागेदोरे सर्व चौकशी केली की मंत्र्यापर्यंत जातील. त्यासाठी मंत्री म्हणून त्यांना त्या पदावर राहून हे निपक्ष होणार नाही चौकशी, आणि यासाठी त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढलं पाहिजे आणि मग ही सर्व प्रकारची चौकशी केली पाहिजे. यामध्ये न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होणं अपेक्षित आहे. बाकी काय ते C I D B I D चौकशीला खूप वेळ जातो, त्यातून फार काही आत्ता अनेक सी I D चौकशी आत्तापर्यंत एवढ्याच सी I D चौकशी पेंडिंग आहेत, त्याची फलश्रुती काही नाही आहे. त्यामुळे आमचं स्पष्ट सरकारला सरकारकडे मागणी आहे, शासनाकडे, की देवेंद्रजींनी या संदर्भात गो आमच्या धनंजयला बाजूला करावं आणि निपक्ष चौकशी करावी. दूध का दूध पाणी का पाणी, तुम्हाला लगेच दिसतील रिझल्ट. कारण जो सहकारी आहे त्यांचा, त्यांच्या कंपन्यामध्ये, त्यांच्या धनंजयच्या मिसेसच्या कंपन्यामध्ये भागीदारी आहे, तर अशा व्यक्तीची चौकशी सत्तेवर असणारे व्यक्ती कसे करू शकतील? त्यामुळं निपक्ष चौकशी होणे कठीण आहे. बाजूलाच सारा आणि चौकशी होऊ द्या.
छगन भुजबळ नाराज आहेत, त्यात ते सी एम फडणवीस यांना भेटणार आहेत.
नाही, आता ते कुठे जातील, पण मला असं वाटतं की ओबीसी म्हणून त्यांच्यावर अन्याय झाला हे तेवढंच खरं आहे, कारण त्यांची मतं भरपूर घेतली, महायुतीने घेतली, केवळ भाजपने घेतली असा माझा आरोप नाही. तिघांनी त्यांना वापरलं आणि सत्ता आली की बाजूला केलं, हे दिसते. त्यामुळे त्यांना नवा पर्याय ते शोधत असतील, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु तो निर्णय काय घेतात त्यावरही या देशातील किंवा आपल्या राज्यातील ओबीसी समाज ठरवेल. पण एक नक्की सांगितलं पाहिजे की भुजबळांनी जी भूमिका घ्यायची ती भूमिका पद आणि सत्तेसाठी न घेता आता ओबीसी चळवळीसाठी घ्यावी. त्यांच्यासोबत आम्ही राहू आणि लढायला सिद्ध राहू, अशी आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
खातेवाटपाला तर उशीर झाला, आता पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू झालेली आहे तीन तीन पक्षांमध्ये.
नाही, हे आता ते पूर्वी हुतुतू होता ना, आता हुतुतूचा खेळ सुरू आहे.
एकाचा पोट भरला की लगेच त्याला म्हणजे आऊट झाला की दुसऱ्याला उठवतात. ते मला मी मागच्या वेळेसही म्हणालो, मंत्री करायचे आहेत ना, जर आता ते अडीच वर्षासाठी मंत्रिमंडळ करायचं ठरलं होतं, म्हणलं वर्षालाच करा ना, म्हणजे दोनशे होऊन जातात, कोणाची नाराजी नाही काही नाही, सगळ्यांचा नंबर लागून जातो. आता पालकमंत्रीसुद्धा रोटेशन पद्धतीनं घ्या, एक वर्ष पालकमंत्री, कारण सगळ्यांनाच मोठ्या मोठ्या जिल्ह्यांचे पालकमंत्री व्हायचे आहेत, त्यामुळं करा, त्यांना काही देणं घेणं नाही आहे. हे लुटारू आहे, हे सगळे जे मेळ जमला आहे, घोळ करून जमवलेला जो काही मेळ आहे हा महाराष्ट्र लुटायसाठी आणि महाराष्ट्र बर्बाद करायसाठीच आहे. त्याचे लक्षण आता दिसायला लागले आहेत. जे असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, ते सरकार स्थापनेपासून यांची नीती आणि मत्ता दोन्ही दिसायला लागली आहे. की मराठी माणूस महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं हल्ले होत आहेत, त्यांना त्यांचा अपमान होतो आहे, त्यांना जीव मारण्याच्या प्रक जीवे मारण्याचे प्रकरण होत आहे, जीवानिशी मारण्याचे प्रकरण होत आहे, मराठी माणसाला ठोकून काढलं जात आहे. कारण ह्याचं कारणच आहे की सरकार त्यांचं आहे, मराठी माणसाचं सरकार नाही आहे. त्यांना वाटतं की सरकार आमचं आहे परप्रांतीयांना, त्यामुळे त्यांचा विश्वास दुणावला आहे, वाढला आहे आणि त्या विश्वासापोटी ते वाटेल ते करायला मोकळे आहेत. उद्या घरात घुसून मारणं सुरू आहे, घरातमध्ये त्यांच्या खाण्यापिण्यावरून मारणं सुरू आहे. उद्या म्हणतील की आमचा वार्डामध्येच नको, आता आता त्यांना फ्लॅटमध्ये नको आहे, उद्या त्यांना वार्डा वार्डामध्ये नको आहे, उद्या शहरामध्ये नको आहे मराठी माणूस. कारण या सरकारवरच मर्जी परप्रांतीयाची आहे. त्या सरकारलाच वाटत आहे की आम्ही परप्रांतीयामुळेच सत्तेमध्ये आलो आहोत आणि परप्रांतीयांना वाटतं की सरकार आमचं आहे. त्यामुळे राजाश्रयामुळे मराठी माणसाला उद्या महाराष्ट्रातून हद्दपार केलं तर त्यात काही म्हणजे लोकांना अचंबा वाटायला नको.
राज आणि उद्धव काल एकत्र आलेले आहेत.
राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी नाही आले नाही ते लग्नाचा विषय.
काय वाटतं, राज उद्धव एकत्र आले तर?
राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावरती, त्या दौऱ्याबद्दल.
नाही, ज्या पद्धतीनं सूर्यवंशीचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला, एकूणच प्रकरण इतकं भयानक आहे की पोलिसांनी या प्रकरणामध्ये जो आतताईपणा केला त्या संदर्भात गृहमंत्र्यांचं उत्तर आम्हाला अपेक्षित जे होतं ते मिळालं नाही हाऊसमध्ये, आणि फार वाईट पद्धतीनं त्या ठिकाणी पोलिसांनी बळाचा वापर करून लोकांना जीव जाईस्तोवर लहान मुलापासून महिलापर्यंत बदडून काढण्याचं काम केलं, जखमी केलं, उचलून त्या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली ते कितीही म्हणू देत कोम्बिंग ऑपरेशन झालं नाही. ज्यावेळेस या सूर्यवंशीला मल्टिपल इंजुरी म्हणून आपला डॉक्टरांचा रिपोर्ट येतो, सी एसचा रिपोर्ट येतो, त्यावेळेस काय त्याला वळ म्हणजे काही सिनेमामध्ये मारतात तशा रेघा मारल्या होत्या काय, त्याच्यावरून दिलेला रिपोर्ट आहे काय? सिनेमामध्ये वळ दाखवतात ना, काय चाललं आहे राज्यामध्ये? कुठल्या पद्धतीचं स्टेटमेंट केलं जात आहे? काही का म्हणजे तिथे काही झालंच नाही, मग तो पोलीस कोठडीमध्ये मारायला. हे सगळं जे आहे या राज्यामध्ये ज्यांची ज्या पद्धतीची नीती आहे किंवा तो काम करण्याची पद्धत आहे किंवा त्यांचा जो आयडिओलॉजी आहे त्यामध्ये हा दलित, आदिवासी, मागासवर्गीय कुठेच नसतो. त्यांनी आवाज करायचा नाही, आवाज केला तर घरातून काढू, मारू, आणि मारलं तरी आम्ही पाच दहा लाख रुपये देऊ, सात्वन करू, याच्या पलीकडे तुम्ही बोलायचं नाही. या विचाराने जर सरकार वागत असेल तर सरकारचा आतताईपणा आहे, सरकारची ही मानसिकता मला वाटतं की विकृत आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि यामुळं राहुलजी उद्या तिथे भेटून त्या कुटुंबाचं सांत्वन केल्यानंतर पुढची या संदर्भात सरकारच्या भूमिकेच्या संदर्भात आणि जे पोलिसांनी केलेलं जे काही